आणि यानंतर पुढची एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. मुंबईमधल्या साकीनाका इथल्या वन एरोसिटी इथं नीट परीक्षेचे मार्गदर्शन करणाऱ्या कंपनीचा मालक अचानक पळून गेल्यानं संशय निर्माण झालेला आहे. अद्वया विद्या प्रवेश मार्गदर्शक प्रायव्हेट लिमिटेड असं या कंपनीचं नाव आहे. अरविंद देशमुख असं या कर्मचाऱ्याचं नाव आहे. मात्र काल त्यांना अचानक ही कंपनी बंद करून मालक फरार झाल्याचं समोर येत आहे. एकीकडे नीट परीक्षेबाबत मोठा घोटाळा समोर येत असताना या कंपनीचा मालकच फरार झाल्यानं आता आणखी संशय निर्माण होतोय. कोणतंही कारण न देता कंपनी बंद केल्यानं कर्मचारी देखील संतप्त झालेत. आणि याच संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. प्रशांत बडे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. प्रशांत, काय नेमकी माहिती?
मुंबई एकूणच भारतात ज्या पद्धतीने नीट परीक्षेच्या संदर्भातल्या आता वेगवेगळे खुलासे होत आहेत, या संपूर्ण प्रकरणी सीबीआयची इन्क्वायरी जरी सुरू असली तरी याचं कनेक्शन आता मुंबईमधल्या साकीनाकामधून येते की काय असा संशय निर्माण झालेला आहे. कारण नीट परीक्षेच्या संदर्भात मुलांना ज्या पद्धतीने गाईड करण्यासाठीची एक कंपनी होती, अद्वया विद्या प्रवेश मार्गदर्शक प्रायव्हेट लिमिटेड असं या कंपनीचं नाव होतं आणि तिचा मालक होता आदित्य देशमुख. आज अचानकपणे कंपनी सोडून जायचं करून गेलेला आहे. अगदी रात्रीच्या रात्री इथले सगळे लॅपटॉप्स, प्रिंटर्स, इतर साहित्य आहे ते देखील रात्रीच्या रात्री केलेलं आहे आणि आता कर्मचारी होते या कंपनीचे ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना हे संपूर्ण प्रकरण आता संशयास्पद वाटत आहे. एकूणच गेल्या महिन्याभरामध्ये ही कंपनी या ठिकाणी तयार, यामध्ये 50 पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांची भरती करण्यात आलेली होती आणि त्यांना सांगण्यात आलेलं होतं की नीट परीक्षा संदर्भात ही कंपनी आहे आणि नीट परीक्षेमध्ये जे विद्यार्थी सहभागी होतात त्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग करण्याचं, मार्गदर्शन करण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि यासाठी ही भरती करण्यात आलेली होती. मात्र आज ज्यावेळेस हे कर्मचारी या कंपनीमध्ये पोहोचले, ही कंपनी त्यांना बंद जे आहे त्या स्थितीमध्ये मिळाली. इथले सगळे लॅपटॉप गायब होते, इथले प्रिंटर गायब होते आणि मालकाला सकाळपासून संपर्क करतायत, मात्र मालक असलेला आदित्य देशमुख देखील या ठिकाणी आता त्यांना त्याच्याशी संपर्क होत नाहीयेत. घटनास्थळी आता पोलीस दाखल झालेले आहेत आणि या संपूर्ण प्रकरणी आता कसून चौकशीची मागणी जी आहे ते इथले कर्मचारी देखील करताना आपल्याला पाहायला मिळतात.
ठीक आहे प्रशांत, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.